जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. नमस्कार, मी श्री जे के काळे, संपादक जनकल्याण न्यूज. आज अशाच एका सामाजिक कार्यकर्त्या आणि गावामध्ये सामाजिक काम करीत असणाऱ्या सौ तडोळी, तालुका खटाव येथील सौ योगिता जालिंदर काळे, आशा सेविका यांच्याशी आपण मो मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. तर जाऊया आपण योगिता जालिंदर काळे यांच्याशी गप्पा मारण्यासाठी. अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, आपण काम काय करता?
मी आशा सेविका काम करते.
हं, पुढे बघायचं.
अ, प्राथमिक आरोग्य केंद्र कातर खटाव, उपकेंद्र बोंबाळे, अ, गाव तडवळे, अ, यामध्ये मी आशा सेविकेचं काम करते. माझं नाव आहे योगिता जालिंदर काळे.
मग तुम्ही आशा सेविका काम करता, तर हे किती दिवस झाले तुम्ही काम करताय ते?
नऊ दहा वर्ष झाले काम करते त्याला.
मग ह्या आशा सेविकेचं काम करत असताना ह्या कामाचं स्वरूप काय आहे ते जरा सांगता का प्लीज?
कामाचं स्वरूप असं आहे, घरोघरी भेटी देणं लागते त्या मला. गरोदर माता, अ, लसीकरणाची बालके किंवा सात र सात रोग सर्वे वगैरे असेल तर आम्हाला तो करावा लागतो.
हा हा.
आणि ह्यात अ, गावातली माणसं पण भरपूर सपोर्ट करतात. अ, सरपंच, अ, उपसरपंच, अंगणवाडी कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते वगैरे मदत करतात ह्यात आम्हाला.
यावेळी तुमचा जॉब जे असतो तो फील्डवर तुम्ही काम करता जर म्हणता, तर तुम्ही मग एका ठिकाणी करता का कसं करता तुम्ही तो जॉब?
नाही, एका ठिकाणावर नाही करत आम्ही काम. आम्ही घरोघरी अ, भेटी देऊनच काम करतो.
हा
ज्या दिवशी आम्हाला जास्त काम असेल त्यावेळेस सात रोग सर्वे जर असेल तर आम्ही आधी सरपंचाच्या कानावर घालतो.
हा.
मग गावात फिरती चालू करतो. नंतर काहीच अ, काही गोष्टी अ, बाबी असतात, बॅलर पॉझिटिव्ह वगैरे गावलं, एखादा माणूस आजारी सापडला तरी आम्ही तो सरपंचाच्या कानावर घालतो.
हा
अ, ग्रामपंचायतीत ग्रामसेवकच्या कानावर घालतो.
हा हा हा.
मग तेथून आम्हाला औषध फवारणीसाठी वगैरे उपलब्ध होतात.
मग तुम्हाला ग्रामपंचायतीचे सरपंच, बॉडी वगैरे काय मदत करते का?
हो, करते की.
हा, म्हणजे ग- म्हणजे आणि त्याच्यानंतर तुम्ही जे भागामध्ये फिरत असता, अशा वेळेला तुम्हाला भागातल्या लोकांचा काय सपोर्ट वगैरे काय मिळतो का? म्हणजे अशा पद्धतीनं जरा सांगा जरा सविस्तर.
लाभार्थ्यांचा सपोर्ट मिळतो. जिथं गरोदर माता डिलिव्हरीसाठी नेताना वगैरे अ, एकशे आठची गाडी बोलवून आम्ही त्यांना डिलिव्हरीसाठी पी एस सी कातरखटावला नेतो.
हं.
दिवसाचा रात्र करतो, पण तिथपर्यंत आम्ही जायचा प्रयत्न करतो.
मग हे एकशे आठची गाडी बोलवतात, त्या एकशे आठच्या गाडीला काही पैसे वगैरे बसतात का काय?
नाही, एकशे आठच्या गाडीला पैसे वगैरे काहीच बसत नाहीत.
हा, मग ही एकशे आठची गाडी ज्या वेळेला येते त्यावेळेला ते कुणी बोलवायची, तुम्ही बोलवता की ते संबंधित लाभार्थी बोलवतात? अशा पद्धतीचं काय जरा क्लिअर स्पष्ट करा.
आशा सेविका पण बोलवते, लाभार्थी पण बोलवू शकतात एकशे आठची गाडी.
हा.
अ, पण आशा तिथं गेले तर अ, जास्त करून लाभार्थ्यांना सोय व्यवस्थित मिळते.
हा, म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी अ, त्या गरोदर मातेच्या घरी जाता, गाडी बोलवता, गाडीत घालून तुम्ही प- प्राथमिक आरोग्य केंद्र जिथं त्या तुम्हाला जवळ असेल त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जाता.
हो.
हा, त्याच्यानंतर लसीकरण वगैरे हा प्रकार असतो लहान बालाचा, त्याचं काय तुम्ही सांग म्हणला होता मगाशी?
लसीकरण अ, दे दीड वर्षापर्यंत लसीकरण असते लहान मुलांचे, एक ते दोन वर्षाचे मुलांचं.
हा.
तर त्यांना दीड महिन्याचा आपण पेंटा वगैरे देतो, पण ते बाळ वंचित राहू नये, बाळ आजारी असेल तर त्यांना लसीकरण आपण देत नाही.
बर बर बर.
आणि जर आजारी असेल तर दुसऱ्या लसीकरणाला शंभर टक्के ते बाळ येतच.
मग त्या लसीकरणासाठी तुम्ही त्या बाळांना ल- कसं कळणार की आज लसीकरण आहे काय आहे, त्याबाबत काय सांगाल?
लसीकरण अ, आपल्याला कळलं सोमवारी अठरा तारखेला आहे, तर आधी दोन तीन दिवस सर्वे करतो, बाळांच्या घरी जातो, बाळांच्या आया म- आई किंवा पालक असतील त्यांना माहिती देतो आपण की अ, बालकाचं लसीकरण आहे, बाळ आजारी आहे का, बरोबर येताना आधार कार्ड, मोबाईल नंबर, बाळाचं लसीकरण कार्ड येताना घेऊन या आणि वेळ झाला तर तुम्ही जेवणाचा डबा घेऊन आला तरी चालेल.
हम्म. हम्म, हम्म. मग हे लसीकरण साधारणपणे किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं?
लसीकरणाचा टायमिंग आहे नऊ ते पाच.
हम्म, हम्म.
पण अ, नऊ ते पाच टायमिंग असताना लाभार्थी दहाच्या पुढे येतात.
हा.
नंतर गरोदर माता त्यात तपासणी जाते, बीपी शुगर केला जातो. कुणाचं काही अडचण असल्या तर समजून घेतल्या जातात गरोदर मातेचा, पात्र जोडप्यांच्या, असं ते कार्यक्रम असतो.
एकंदरीत तुम्हाला हे काम करताना काय अडचणी वगैरे काय निर्माण होतात का, आणि त्या अडचणी निर्माण होतात का सांगा फक्त?
अडचणी होत्यात बऱ्यापैकी, पण एवढ्या पण होत नाहीत. त्याला समाधान लगेच मिळतं. लाभार्थी अ, लगेच तयार झालात की मग काही टेन्शन नाही. पण लाभार्थ्यांना समजवताना लय ताप होतो.
मग तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्रावरनं तुम्हाला काय मदत वगैरे काय असं काय होतं का? काय तुम्हाला सहकार्य करण्याची बाजू असं काही असतात का? सिस्टर वगैरे असं काय तुम्हाला मदत करतात का काय?
हो, मदत मिळते आम्हाला. सिस्टर, एम पी डब्ल्यू आणि T H Khadap madam, C H O.
शेच शेच यांची मदत मिळते म्हणा तुम्हाला.
हा, मिळते.
हा, म्हणजे तुम्हाला सगळे म्हणजे तुम्ही गोळ्या मेळ्याने एकत्र काम करता.
हो, गोळा मिळाला.
या तुम्हाला या गावामध्ये समजा तडोळे तालुका खटाव या गावचे गावामध्ये अ, किती आशा आहेत?
अ, तडवळे तालुका गावामध्ये तीन आशा आहेत. गावामध्ये तीन आशा आहेत.
मग तुम्ही एकत्र गोळ्या मिळ्याने काम करत असता सगळे?
हो, एकत्र काम करतो.
म्हणजे तुमच्यात म्हणजे अंडरस्टँडिंग चांगलं आहे म्हणायचं.
हां.
ठीक आहे. अ, आपण या ठिकाणी आलात, आमच्या जनकल्याण न्यूजला आपण चांगल्या प्रकारे माहिती दिली आणि ही खरोखरच माहिती समाज उपयोगी आहे. त्याबद्दल मी जनकल्याण न्यूजच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.